बाहेर थंडगार वातावरण झालेलं आहे, मस्त असा पाऊस पडतोय, वाफाळता चहा आणि सोबत गरमागरम तिखट पुऱ्या. वाव, या आषाढ महिन्यातलं हेच तर खरं सुंदर असं रूप आहे. चला तर मग आज आपण बनवणार आहोत या आठवडाभर टिकणाऱ्या तिखट पुऱ्या. आषाढ आलेला आहे, आषाढ स्पेशल आपण तळणीचे काही पदार्थ करतो, तर त्याच्यामधली आपली फर्स्ट रेसिपी आहे तिखट पुऱ्या आणि खूप छान अशा फुगलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. या कशा करायच्या, आठवडाभर कशा टिकवायच्या, ह्या सगळ्या टिप्स मी तुम्हाला या रेसिपीमध्ये सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर तिखट पुऱ्यांसाठी मी हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. काय काय साहित्य आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच, सोबत आता करताना तुम्हाला कळेलच. तर सर्वात आधी आपण वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी मी इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 10 ते 15, ह्या कमी तिखटाच्या आहेत. त्यानंतर लसूण घेतलेला आहे साधारण 15 ते 16 पाकळ्या. लसूण मिरची याची चव ना खूप छान येते. त्यानंतर ओवा घेतलेला आहे हाफ टेबलस्पून आणि जिरे 1 टेबलस्पून. सोबतच आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया यामध्ये, थोडी आपण वरतून टाकूया आणि थोडी याच्यामध्ये टाकूया. चला तर मग आता हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर इथे आपलं वाटण तयार आहे. चला तर मग आता आपण पुऱ्यांचं पीठ मळायला घेऊया. तर पीठ मळण्यासाठी आपण सगळे पीठ एकत्र करून घेऊयात. तर हे गव्हाचं पीठ आहे 3 कप. मी सगळ्या पिठांचं मेजरमेंट जे आहे ते कपाच्या मेजरमेंटने घेतलेलं आहे. या मेजरमेंट कपाने तुम्ही वाटीने जरी घेतलात तरीही चालेल. तर मी ते 3 कप गव्हाचं पीठ, 1 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि सोबतच अर्धा कप बेसन घेतलेलं आहे. बेसननी कसं हे सगळं मिक्सचर छान असं मिळून येतं. तर आता सर्वात आधी आपण हे सगळे पीठ एकत्र करून घेऊया, मिक्स करून घेऊया थोडेसे. आता यामध्ये आपण टाकूयात मोहन. तर तेलाचं मी असं मोहन करून घेतलेलं आहे. तेल एकदम चांगलं असं गरम करून घ्यायचं आणि तेल जे आहे ते मी इथे 1/4 कप घेतलेलं आहे. तर तेलाचं प्रमाण सुद्धा आपल्याला इथे महत्वाचं आहे. 1/4 कपच तेल घ्यायचं. जास्त तेल झालं तर काय होईल, पुऱ्या ज्या आहेत त्या तेलकट होऊ शकतात. आणि आता चमच्याच्या मदतीने आपण हे सगळं छान असं एकदा मिक्स करून घेऊ. मोहन टाकल्याने काय होतं की आपल्या पुऱ्या ज्या आहेत ना त्या एकदम छान खुसखुशीत अशा होतात, म्हणून गरम तेलाचं असं मोहन टाकून घ्यायचं.
तेल थोडंसं गरम आहे म्हणून आपण आधी चमच्याने थोडंसं असं मिक्स करून घेऊया आणि मग हाताने छान असं मिक्स करू. चमच्याने थोडंसं असं मिक्स करून घेतलेलं आहे. तेल जे आहे ते आता थोडंसं असं कोमट झालेलं आहे. आता हे सगळं हाताने छान असं मिक्स करून घेऊया. तेल जे आहे ते सगळ्या पिठांना छान असं लागलं पाहिजे. छान असं मिक्स करून घ्यायचं. काय करूया, जे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे, हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि ओवा, ते वाटण यामध्ये टाकून घेऊया. तुम्हाला जर का हिरवी मिरची कमी पाहिजे तर तुम्ही कमी सुद्धा घेऊ शकता. मी इथे मिरच्या ज्या आहेत त्या कमी तिखटाच्या आहेत म्हणून मिरच्या जास्त घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी इथे तीळ घेतलेले आहेत 3 टेबलस्पून पांढरे तीळ, ते यामध्ये खूप छान लागतात. सोबतच कोथिंबीर घेतलेली आहे, एकदम बारीक चिरून घ्यायची कोथिंबीर, खूप छान लागते. त्यानंतर हळद टाकूया. हळद जी आहे ती अर्धा चमचा घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ. चला तर आता हे सगळं छान असं मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला हे छान असं मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीचं पीठ मळतो ना, अगदी तसंच आपल्याला मळायचं आहे. फक्त चपातीचं पीठ जे असतं त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट असं व्हायला पाहिजे, म्हणजे आपल्या पुऱ्या छान होतात. तर मी ज्या भांड्यामध्ये वाटण करून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि हे आता आपण थोडं थोडं पाणी टाकून मळून घेऊया. जशी आपण कणिक मळतो चपातीसाठी तसंच मळायचं आहे, फक्त त्यापेक्षा थोडंसं घट्ट असं ठेवायचं आहे, अगदी जास्त नाही, कणकेपेक्षा थोडंसं घट्ट.
तर इथे आपण पुऱ्यांचं पीठ जे आहे ते छान असं मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, अगदीच जास्त सैल पण नाही आणि अगदीच घट्ट पण नाही, फक्त कणकेपेक्षा थोडंसं असं घट्ट पाहिजे असं आपण पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला साधारण फक्त 5 मिनिटं ह्याला थोडंसं भिजत ठेवायचं आहे, तेल गरम होस तोपर्यंत, कारण की ह्याला जास्त भिजवायचं नाही, कारण की आपण याच्यामध्ये ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. सो नंतर आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या नीट होणार नाहीत, म्हणून फक्त आपल्याला 5 मिनिटं हे साईडला ठेवून आपण तेल गरम करायला ठेवूया. आता आपल्याला पुऱ्या करण्यासाठी लाटून घ्यायचं आहे. तर आपण जसा चपातीसाठी उंडा घेतो त्याच्यापेक्षा थोडासा मोठा घ्यायचा आणि आपण त्याला थोडंसं गव्हाचं पीठ लावून घेणार आहोत, जेणेकरून खाली चिटकू नये. आणि आता आपल्याला हे छान असं लाटून घ्यायचं आहे. अगदी जास्त पातळ पण नाही आणि अगदीच जाड पण नाही, पण थोडंसं जाड असं आपल्याला लाटायचं आहे. तुम्ही माझी रेसिपी कुठून बघताय, तुम्ही कुठल्या भागामधले आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे मला पण कळेल की माझी रेसिपी कुठपर्यंत जातीये. आणि मला खूप भारी वाटतं जेव्हा नवनवीन ठिकाणांपासून तुम्ही रेसिपीज बघता. तर मी इथे एवढं जाड असं ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अगदी जास्त बारीक नाही करणार आहे मी, मला अशी खुसखुशीत अशी पुरी आवडते, अशी एकदम कडक अशी कुरकुरीत अशी नाही आवडत. तर मी एवढं असं जाड ठेवलेलं आहे, तुम्हाला जसं ठेवायचं आहे तसं तुम्ही ठेवू शकता. आणि आता ग्लासच्या मदतीने मी पुऱ्या पाडून घेतेय, तुम्ही वाटीच्या मदतीने सुद्धा पाडू शकता. गोल मस्त छान अशा पुऱ्या पाडून घ्यायच्या. अगं तो आवाज नंतर देणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी पुऱ्या ज्या आहेत त्या इतक्या जाडीच्या अशा ठेवलेल्या आहेत. अगदीच जास्त अशा जाड नाही केलेल्या आणि अगदीच बारीक अशा पण नाही केल्यात. तर आपण अशाच पुऱ्या थोड्याशा करून घेऊयात आणि मग तळायला घेऊया. तर मी आधी अशा पुऱ्या थोड्याशा करून घेते. तर मी इथे लाटून घेतलेल्या आहेत आणि पुऱ्या ज्या आहेत त्या करून घेतलेल्या आहेत. इथे छान असा एक स्टारचा पण असा मी ठेवलेला आहे आणि सोबतच सगळे असे गोल. हा जो स्टारचा आहे ना तो तळल्यानंतर बाजूने छान असा कुरकुरीत होतो, तो खायला एकदम छान लागतो. चला तर मग हे आपण तळून घेऊया. तर मी तेल जे आहे ते गरम करायला ठेवलं होतं आणि थोडासा मोठा फ्लेमवरती मी तेल गरम करून घेतलेलं आहे. पण आता जे आहे आता गॅसची फ्लेम थोडीशी कमी करून घ्यायची, लो टू मीडियम मध्ये ठेवायची आणि आपण आधी एक पुरी तळून बघूया, म्हणजे आपलं तेल गरम झालेलं आहे की नाही नीट हे आपल्याला लक्षात येतं.
वा, थोडंसं आज्यात असं प्रेस करायचं वरती, म्हणजे छान अशी फुगते. वा, तेल पण छान असं गरम झालेलं आहे. वाव, तुम्ही बघू शकता इथे किती छान अशी आपली पुरी फुगलेली आहे. सोनेरी कलर येईस्तोपर्यंत आपल्याला ही तळून घ्यायची आहे. मस्त फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. मी सांगितलेल्या टिप प्रमाणे जर का तुम्हाला अशा खुसखुशीत आणि फुगीर अशा पुऱ्या पाहिजे असेल तर थोडंसं जाड असं लाटायचं आणि जर का तुम्हाला थोड्याशा कुरकुरीत अशा पुऱ्या पाहिजे असतील तर थोडंसं पातळ असं लाटायचं. वाव, तुम्ही इथे बघू शकता आपली पुरी किती छान आणि मस्त अशी फुगलेली आहे. चला तर मग तेल तापलेलं आहे, अशाच प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या तळून घेऊयात. तर मी अशा चार चार अशा पुऱ्या तळून घेते. वाव, किती मस्त अशा फुगतायत पण तुम्ही बघू शकता. आणि प्लस तुम्ही जर का अशी वेगवेगळी अशी लाटलीत ना एक एक करून तरी पण एकदम छान मस्त अशा फुगू शकतात. तुम्ही इथे बघू शकता आपल्या पुऱ्या किती मस्त अशा फुगलेल्या आहेत. वाव, आता फ्लिप करून घेऊयात. मी थोडंसं जाड असं लाटलेलं आहे त्यामुळे पुऱ्या एकदम छान अशा फुगतायत. मला एकदम खुसखुशीत अशा पुऱ्या आवडतात. तुम्हाला कशा आवडतात, खुसखुशीत की कुरकुरीत, मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर अशा छान गोल्डन ब्राउनिश कलर येईपर्यंत तळून घेऊया. पुऱ्या तळलेल्या आहेत, चला तर काढून घेऊ. जास्त वेळ नाही लागत, साधारण 1 मिनिट लागतो पुऱ्या तळायला. तेल छान असं नितळून घ्यायचं. वाव, किती मस्त अशा पुऱ्या झालेल्या आहेत. चला तर मग अशाच प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या तळून घेऊया. तर इथे आपल्या पुऱ्या तर एकदम छान अशा तळून झालेल्या आहेत आणि एकदम टम्म अशा फुगल्यात. त्यासोबतच मी चहा सुद्धा केलेला आहे. चला तर ओतून घेऊयात चहा पण. वाव, वाफाळता चहा, बाहेर पाऊस पडतोय आणि तिखट पुऱ्या गरमागरम आणि त्या पण ह्या अशा मस्त फुगलेल्या.
खायला मज्जा काही औरच येईल ना. ही तर पुरी बघा किती टम्म फुगली आहे. चला फोडून दाखवूया. वाव, तुम्ही बघू शकता किती छान अशी ही पुरी फुगलेली आहे. आणि सोबत चहा. जर का तुम्ही चहाच्या टायमिंगला म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी या पुऱ्या गरम गरम करून घ्यायच्या, सोबत गरमागरम वाफाळता चहा आणि खायला आहा काय मस्त मजा येईल. आणि जर का तुम्ही दुपारी या पुऱ्या खात असाल तर दही, चटणी, लोणचं हे सुद्धा खूप छान लागतं या पुऱ्यांसोबत. तर आषाढ स्पेशल तिखट पुऱ्या इथे आपल्या झालेल्या आहेत. तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. जर अजून तुम्ही Dhanshri's Kitchenला सबस्क्राईब नसेल केलं, लगेचच जावा सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.